जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मूर्ती लहान आहे पण कीर्ती आता बघायला मिळते. आहे आवडीचा विषय.
आवडीचं गाणं आहे बरं का आमच्या वहिनींचं, बायकांचं, सगळ्या महिलांचं. क्या बात आहे.
घड्याळाच्या काट्यावर
टाळ्या टाळ्या, हात वरती करा, हात वरती.
घड्याळाच्या काट्यावर
किती लहान आहे बघा ना ती. टाळ्या वाजवा.
नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या करती लाया, भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी, रोज होई खाली वर, भिडतीला भिडणारी आगर. बाई पण भारी देवा,
बाई पण भारी र. आवाज.
सात बाई सात, बायका सात, जीवांची सफर आता राणीच्या देशात.
हा घेते खोचून पदर बाई मी ठसक्यात, घेते टिचून ग सेल्फी बाई मी टेचात, होऊन जाऊ दे पुन्हा ग आता जोरात, जिथं जाऊ तिथं खेळू आम्ही तोरात. खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग. ये खेळ हा जब होणार गजब कडक दंगा, जाऊ दे पुन्हा ग आता जोरात, जिथे जाऊ तिथे खेळू आम्ही तोरात.
खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग.
खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग पोरी झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा.
वाटलं सॉंग.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर, मंगळा गौर खेळूया गौराईचा.
टाळ्या टाळ्या. Continue.
खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, खुल्या वाटन गेली घेणार.
टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या, टाळ्या करा. किती लहान आहे बघा ना ती.
शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
वा,
किती गोड.
आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. लुणे जुळत्या पाखरा. नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी
आहा.
टाळ्या, टाळ्या.
मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. ह्या गावचा त्या गावचा सोना नाही आला, जोडवी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग.
शेवटच्या टोपला मनानं फिरवलं तिनं. वा, ते छान तिनं केलं. मनानच फिरवलं तुझं तिनं.
आता काय खरं नाही बघा. आता टाळ्या वाजवा की. वा वा, क्या बात आहे. श्राव्यासाठी जोरदार टाळ्या. किती हटके परफॉर्मन्स केला तिने बघा. किती हसते ती गोड आहे ना. मम्मी पप्पा कुठे आहेत?
बसले
कुठं
समोर.
लग्न झालं का मम्मी पप्पाचं?
हो.
कधी लग्न झालं तेव्हा तू कुठं होती?
पोटात.
पोटात होती. टाळ्या वाजवा श्राव्यासाठी. किती किती गोड उत्तर दिलं हो. सुहास शिवाजी गाडगे हे डिस्कळ गावचे सुपुत्र आहेत आणि सध्या ते एन एच कमांडो मध्ये सेवा बजावत आहेत, ऑन ड्युटी आहेत बरं का. आणि या आपल्या जो ग्रुप आहे दोस्ती डान्स दोस्ती ग्रुप यांनी ही पूर्ण स्पर्धा ऑनलाईन यूट्यूबच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पोहोचवली आहे, नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली आहे. सुहास गाडगे हे भारत देशाची सेवा करत आज या ऑनलाईन हा कार्यक्रम पाहतायत आणि तो करत असताना त्यांनी लगेचच तिकडून गुगल गुगल पे वरती पाचशे रुपये पाठवले. क्या बात आहे. हे दर पाचशे रुपये तुला आणि दोनशे रुपये तुला वसंत काटकर काकांकडून आले ना. अजून पाय
खाऊ खायचा गॉगल लय भारी.
Thank you. टाळ्या वाजवा तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. खूप छान.
यानंतरचा पुढचा असाच दमदार डान्स घेऊन येत आहे श्रावणी बनसोडे, हिंदी सॉन्ग मोठा गट. श्रावणी बनसोडे, मोठा गट, हिंदी सॉन्ग.
चला पुढच्या स्पर्धक पटपट आता वरती यायचं.